महाराष्ट्राच्या राजकारणातून आणि देशाच्या राजकारणातून मातोश्री शिवसेना यांचं महत्त्व कमी करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने मोठा डाव टाकला. एकनाथ शिंदे यांना पुढाकारी करून त्यांच्याच सहकारी या ठिकाणी शिवसेनाने धनुष्यबाण दिल्यानंतर ठाकरेंपासून दूर गेले, तर दुसरीकडे धनुष्यबाण आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांनी आमचाच आहे, आम्हीच बाळासाहेबांचे खरे वारसदार आणि आम्ही त्यांचेच विचार घेऊन भाजप पुढे जातोय. मात्र आज भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीने एकनाथ शिंदे यांना वागणूक देत आहेत हे सर्वश्रुत आहे आणि डोळ्यासमोर आहे. तर दुसरीकडे धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना हे नाव गेल्यानंतर ठाकरे आता महाराष्ट्रातून देशाच्या राजकारणातून संपून जातील असं ज्यांना वाटत होतं त्यांच्यासाठी आता मात्र धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण चिन्ह, शिवसेना हे नाव असून सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे कधीही एकत्र येणार नाही असं वाटत असतानाच मुंबईच्या बालेकिल्ल्यामधून ठाकरे ब्रँड काय आहे हे दाखवून दिलेलं आहे. मुंबईमध्ये झालेली पहिलीच निवडणूक आणि या निवडणुकीचा निकाल हा महत्त्वाचा म्हणजे ठाकरेंच्या सेनेसाठी आणि राज ठाकरे यांच्या मनसेसाठी अतिशय महत्त्वाचा. यामध्ये बाळा नांदगावकर मनसेकडून संदीप देशपांडे, तर इकडे याच शिवसेनेमधून असंख्य नेते आणि पुढारी, मुंबईच्या राजकारणातील जाणते संघटना चालवणारे नेते याने पुढाकार घेतला आणि भाजप शिंदे अजित पवार यांची जी युती होती एका पतपेढीच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मुंबई महापालिकेचा कणा असलेले बेस्ट, या बेस्टच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे आणि अजित पवार म्हणजे सत्ताधाऱ्यांनी या ठिकाणी पैशाचा वापर केल्याचा आरोप आणि पाकिट दाखवत संदीप देशपांडे यांनी पोलखोल केली होती. पैशाचा वाटप करून मतदान विकत घेण्याचा प्रयत्न केला, मात्र याच ठिकाणी शिवसेना आणि मनसे ठाकरे ब्रँड काय आहे हे दाखवून दिलेला आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मुंबईतून आलेला पहिला विजय मनसे आणि शिवसेनेसाठी जल्लोषाचा विषय ठरलेला आहे. तर ठाकरे बंधू एकत्र आल्याने मुंबई पालिकेवरती काय परिणाम होणार आहे याचंच हे चित्र आहे. 21 पैकी जवळपास आत्तापर्यंत 13 जागेंवरती मनसे आणि ठाकरेंच्या या दोन बंधूंनी या ठिकाणी विजय मिळवल्याची बातमी समोर येते. तर 21 जागेसाठी पॅनलच्या लढतीमध्ये संपूर्ण जागा ठाकरे ब्रँडच, ठाकरे बंधू जिंकून येतील असा विश्वास व्यक्त केला आहे. निकाल थोड्याच वेळात हाती लागेल. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद.